मी नम्रता देखणे, Yashovani Diwali Anka 2025साठी माझी ही कविता वाचत आहे. कवितेचे शीर्षक आहे असे वाटते की. एक मित्र असा हवा जो फक्त असेल माझा सखा. मी रडल्यावर तो हसवेल, मी रागवलो तर तो रुसवा काढेल. माझ्या प्रत्येक दुःखात असेल माझ्या सवे आणि माझ्या प्रत्येक सुखातही असेल माझ्या सवे. मी न बोलताही मला समजून घेईल, मी न बोलताही माझे दुःख त्याला समजेल. एक मित्र असा हवा ज्याला माझ्या हसण्यामागचे दुःख कळेल, जो मला पडण्याआधी सावरेल, हात देईल. हो, एक मित्र असा हवा आयुष्याच्या कठीण मार्गावर असेल माझा मार्गदर्शक. पाडणार नाही एकाकी मजा या जगाच्या गर्दीत, जो अंधारात असेल प्रकाश, असावा एक मित्र असा. एक मित्र असा असावा ज्याच्या साथीत विसरून जाईन दुःख, जो असेल माझ्या सवे बनून माझी सावली. एक मित्र असा हवा ज्याला माझी कमी जाणवेल जेव्हा मी नसेन त्याच्या सवे. एक मित्र असा असावा जो कधी न होवो नाराज. एक मित्र असा हवा जो असेल फक्त माझा, फक्त माझा.